बघून घ्या मित्रांनो, दोन्ही सोडीचं जोडीचं लाईव्ह सौदा चालू आहे. हे शेवरमध्ये हात वानेरी आणि ते काळे गवळे हात. हर हर महादेव काय
हर हर महादेव म्हणून.
हा आता म्हणणार काय
हो का? हा, हर हर महादेव.
केवढाला दिले?
हे एक लाख एक लाख तीस ला आणि ते एक पस्तीस ला.
बर बर, ते एक लाख तीस हजाराला दिले, ते एक लाख पस्तीस हजाराला दिले. बघून घ्या मित्रांनो.
हे पस्तीस हजाराला एक लाख.
कुठं गेले?
बरबड्याला दोन गेले आणि दोन इथं शेवडीला गेले.
हा इथल्या जवळच्या. बर, देशमुख धानोऱ्याला हे जोड गेला आणि बरबडला ते गेला.
देशमुख धानोऱ्याला.
नायगाव मधलंच बरबडा गे तुम्ही ह्या बरबडचे?
हा
बर बर, तर घरीच वापरायसाठी घेतले असेल ना. काय आडनाव तुमचं? गुंटे. बर बर, कसा वाटला व्यवहार मामाचा? चांगला वाटला. याच्याकडे सालाचे बारा महिने दावण राहते पूजा. मामा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
हा
योग्य वाटला. चांगल्या किमतीत गेले, कुणब्याला दिले.
हा बरोबर. की कुणब्याला दिले, चांगल्या जागी गेले.
बर बर, सालाचे बारा महिने दावण राहते, भरोशाने जनावर देतात तुम्ही.
हो, सालाचे बारा महिने भरोशा ना,
बरं, आता पैशाचा व्यवहार नगदी आहे की उधार आहे?
नगदीच आहे.
नगदीच आहे, यायचा आहे बिन ह्यायचा आहे बिन.
हा हा
बरं बरं, ठीक आहे. दादा कुठला आहे?
मुस्कीचा.
बरं बरं, मस्कीचा आहे. मग बघून घ्या, लाल कंधारमध्ये गोरा आहे मित्रांनो. साडेचार पावणे पाच फूट हाईटचा गो गोरा आहे. लांबलचक आहे शरीर बांधायला. वडा पुढे पुट्ट्या गिट्याला एकदम चांगला असलेला गोरा आहे. बघून घ्या. लावण करायला का याची? निसवलाय का? अठरा महिने वयाचा आहे. बरं बरं, दीड वर्षाचा आहे गोरा. काय किंमत ठेवली याची? जरा जास्त व्हायलेत मामा, जमून द्यावं लागते बरं. बरं बरं, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सत्त्याण्णव चौतीस नऊशे एकोणनव्वद.
त्र्याण्णव झिरो सत्त्याण्णव चौतीस नऊशे एकोणनव्वद. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देसाल की? हां, वडा पुढे वडा. याला हान भया मागून बघून घ्या, चलण्या गिलण्यात कसं आहे, पाया गेला बघून घ्या मित्रांनो. लांब लचक आहे, रंगा भासिंगाला साजरा आहे गोरा. मामा हे कुठले वात? मस्कीचे वात. दाताला आदत आहात? बरं बरं, सोडा घ्यायला दाखवा चलून. काय किंमत सांगायला यायला? काही धरलंय का माग फिमाला? कशाला लोडा फिडाला पालत्या खोडाला कशालाच नाही. बरं बरं, थांबा थांबा, त्याला सोडू द्या भैयाला. बघून घ्या मित्रांनो, अवधतमध्ये वासरात किती किती महिन्याच्या आहेत? बरं बरं, सत्तर हजार मापक किंमत सांगायलेत बाजारातल्या आणि सांगा गेलेत. बाजारमध्ये झालेत पण व्यापाऱ्यासारखी किंमत नाही, मापक सांगालेत. बघून घ्या मित्रांनो.
मामा मोबाईल नंबर सांगा. ब्याऐंशी एकसष्ट झिरो आठ एक्क्याण्णव ब्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की कमी रमी करून? हा ठीक आहे. तुमचे कोणते हात मिळाले दुसरे?
ते मामा दोन म्हणजे
मामा मस्कीचे होत आहे. बरं बरं. दाताला चार चार दात. काय किंमत ठेवली? बर बर. चार चार दात मध्ये एक लाख सत्तर हजार रुपये किंमत सांगायला. किंमत जास्त व्हायली मामा, जमून देता. हा सोडा बरं.
ते सुद्धा आमच्या गोरे घेतले आम्ही गोरे घेतले.
सोड की रे बापू. बर द्या दे. मोबाईल नंबर सांगा मामा, मोबाईल नंबर सांगा. राहू द्या जाऊ द्या.
मोबाईल सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसाठ झिरो तीन चोपन्न.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसाठ झिरो तीन चोपन्न. राहू द्या राहू द्या, बेजार होऊ नका. त्यानं सोडलं नाही, राहू द्या. कटाळलेत पोर आता.
मस्कीच्या
कामाची सगळी खात्री, माऱ्या बशा झुल्या घोऱ्या सगळं बारा बट्टा खात्री. ठीक.
मस्कीच्या पोलीस पाटलाच्या हाती.
मस्कीच्या पोलीस पाटलाचे हात. बरं बरं. इकडं बाजार सगळा मस्कीवाल्याने दाबून धरलाय वाटायला. हा हा. कुठले होते?
आंबेगावचे
खांबेगावचे. सोडा की. काय आडनाव तुमचं?
हिलाल पाटील.
हिलाल? हा हो हो नाही, सुरेशराव हिलाल कोण होत तुमचे?
नाही नाही, हे गोविंद गोविंदराव हिलाल भाऊ हात.
भाऊ होते, आमचे मित्र होतो, शिवसेनेचे अध्यक्ष. मामा काय किंमत ठेवल्या? उभं करा. चांगल्या पुट्ट्या गिट्ट्याला मजबूत असले, पुढल्या मागच्या पायाला बघून घ्या मित्रांनो. जबरदस्त क्वालिटीचा जोड आहे. किंमत काय ठेवल्या?
एक नव्वद.
एक लाख नव्वद हजार रुपये सांगायला. जरा जास्त व्हायलेत का की मामा? जमून देता की?
हो हो देऊ.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर एकोणीस तेहतीस झिरो सात चौऱ्याण्णव.
बहात्तर एकोणीस तेहतीस झिरो सात चौऱ्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? बरं बरं, बघून घ्या समोरून पाठीमागून मित्रांनो. दाताला
दाताला ते मोठा दोन दात, चार दात, हे बारका दोन दात.
अलीकडा दोन दात, पलीकडा चार दात मध्ये हात आहे. मामा हे बारक वासरू कुठलं होय?
मस्कीच आहे मस्की.
मस्कीचाच बाजार लागलाय वा सगळा. काय किंमत ठेवली?
याचे तीस हजार रुपये.
लई व्हायले हो, उघड आहे. बरोबर सांगा किंमत.
पंचवीस हजार.
तुम्हाला जी काय ते मला नाही. पंचवीस हजार रुपये खडोळ्या कलर मध्ये हा कोणता म्हणा तांबडा भांडा काय हे जांभळा भांडा, जांभळा भांडा खडोळ्या कलर मध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. किती महिन्यात वासरू आहे?
हे वर्ष झालं नाही बघा, अकरा महिने झाले.
अकरा महिने झालेत. समोरून बघू द्या.
हां, बघून घ्या. अकरा महिन्याचं वासरू आहे. पुढच्या पायाला वगैरे बघून घ्या. मामा, किंमत मापक सांगा आणि जमून द्या इकायचं असलं तर.
घ्यायचं असल्यावर देतो अजून म्हणून.
बरं बरं.
नंबर एक तुम्ही काय
वासरू काय घरी फायनल आता बघा, गिऱ्हाईकाचं लागलं तसं आहे.
फायनल काय होईल याचे? तरी तरी सांगा की याच्या कमी नाही.
तरी
वीस हजाराच्या दरम्यान देणारा, बरोबर सांगायला किंमत. जमून द्या जुळून. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो सात सतरा सतरा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो सात चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो, होतील होतील.
ठीक आहे. कुठले होता दादा?
बोरी सावंत.
बोरी सावंतचे होता. तालुका वसमत तालुक्यातल्या बोरी सावंतचे होत.
वसमत.
काय किंमत ठेवली?
सव्वा
सव्वा लाख रुपये सांगाले तर.
नाही घेतले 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 सव्वा लाख.
सौदा चालू आहे काय? सव्वा लाखाला खरेदी झाली.
हा
बर बर. मग आता काय किंमत सांगायला?
दीड लाख.
दीड लाख रुपये सांगायला. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच बासष्ट एकोणनव्वद झिरो सात.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच बासष्ट एकोणनव्वद झिरो सात. बाजारातून गेलं तर थोड्याफार मुनाफ्यावर द्या. उगं तुमच्या इकडे गेल्यावर भाडं फिडं काढून द्या. लोक दीड लाख म्हणून बसू नका लय. पुट्ट्या बिट्याला मजबूत आहेत. वडा पुढे. चांगले हात वासर. कामा फिमाची खात्री आहे की?
उमाट्या लावून.
बर, उमाट्या चलतील काय? बघून घ्या मित्रांनो, तांबड्या कलर मध्ये हात. हा. रंगा भाशिंगाला शिंगाला उंचीला समान असलेलं. दाताला काय दादा? अवधत हात दोन्ही बी अवधात उमाट्या चालतात.
उभाट्या नाही.
हा, तेच म्हणालो मी. दादा, कुठला आहे जोड? किती आहेत जोड्या?